सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा अजय येवतकर, यवतमाळ. Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते आणि आपणास शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. शिवजयंतीचे औचित्य साधून आज आपणासमोर एक आढावा प्रस्तुत करते आहे. शिवजयंतीचे जनक महात्मा ज्योतिराव फुले. मराठमोळ्या महाराष्ट्राचा शिवजयंती हा सर्वात मोठा उत्सव आहे. महाराजांवरील नितांत श्रद्धा, भक्ती, प्रेमापोटी दरवर्षी शिवजयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करून महाराजांच्या आदर्शाला उजाळा देतो. पण तुम्हाला माहिती आहे का, पहिली शिवजयंती कशी साजरी करण्यात आली आणि पहिल्या शिवजयंतीची सुरुवात कशी झाली? तर महात्मा फुलेंनी प्रथमतः शिवचरित्राचा अभ्यास केला. त्यामुळे कुळवाडी भूषण व न्यायप्रिय राजा असलेल्या छत्रपती शिवरायांच्या समाधीचा शोध महात्मा फुल्यांनी सुरू केला. खूप शोधाशोध केल्यानंतर त्यांना रायगडाच्या पायथ्याशी झाडाझुडपात विपन्नावस्थेत असलेली महाराजांची समाधी सापडली. महात्मा फुलेंनी समाधीभोवतीचे काटेकुटे तोडून समाधी स्वच्छ करून त्यावर फुले वाहिली. अशा पद्धतीने महात्मा फुलेंनी अठराशे एकोणसत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची रायगड येथील समाधी शोधून काढली. त्यानंतर त्यांनी शिवरायांवर जवळपास एक हजार कडव्यांचा प्रदीर्घ पोवाडा लिहिला. हा पोवाडा म्हणजे भारतातील पहिले पद्य शिवचरित्रच म्हणावे लागेल. याच शिवप्रेरणेतून महात्मा फुलेंनी एकोणवीस फेब्रुवारी अठराशे सत्तर रोजी पुण्यात पहिली शिवजयंती साजरी केली. त्यानंतर जवळपास पंचवीस वर्षानंतर सन अठराशे पंच्याण्णवमध्ये टिळकांनी शिवजयंती उत्सव साजरा केला. शिवजयंतीतून निर्माण होणारी एकजूट पुढे इंग्रजांविरुद्ध लढण्यास कामी पडेल, हाच उद्देश शिवजयंती साजरी करण्यामागे महात्मा फुल्यांनी ठेवला होता. आपल्या देशात महापुरुष आणि वाद हा विषय आताशहा नवीन राहिला नाही. समाजातील काही धूर्त व चलाख मंडळी आज इतिहासाची तोडफोड करून खोट्या इतिहासाची मांडणी करताना दिसतात. याच लोकांनी शिवजन्म तारखेबाबतही संभ्रम निर्माण केला आहे. ते कितीही इतिहासाची तोडफोड करीत असेल तरीही मूळ ऐतिहासिक संदर्भ कधीच बदलत नसतात आणि याच न्यायाने शिवजयंतीचे महात्मा फुले जनक असल्याचे नाकारणे कदापिही शक्य नाही. महाराष्ट्रातील अठरा पगड जातीचे शिवराय हे दैवत आहेत, म्हणूनच त्यांना रयतेने <clears throat> राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत लोककल्याणकारी धर्मधुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज अशा कित्येक सन्मानजनक बिरुदावली लावली आहे. आपले महाराज कट्टर मातृभक्त व स्त्रीपूजक होते. म्हणूनच ते आपल्या एका आज्ञापत्रात म्हणतात, स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यावरील देवता आहे. आपल्या निर्मळ, नितळ, निर्व्याज, निष्कपट, निष्कलंक चरित्र आणि चारित्र्याने तमाम मानव समूहाला प्रेरणा देणाऱ्या मासाहेब जिजाऊसुद्धा तुमच्या आमच्या अंतःकरणरूपी देव्हाऱ्यातील देवताच आहेत, यात तीळ मात्र शंकाच नाही. अशा सर्वार्थाने श्रीमंत योगी असलेल्या शिवछत्रपतींना जयंती दिनी कोटी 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 वंदन करून मानाचा मुजरा करते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते. पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.